या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड तालुक्यातील लोणी गावातील सुरज शालिग्राम नांदणे हा अप्पर वर्धा धरणात दत्तात्रय मत्स्य व्यावसायिक सहकारी संस्थेचा परवाना घेऊन मासेमारी करण्याकरिता गेला असता त्याचा अप्पर वर्धा धरणात बुडून मृत्यू झाला. मात्र परवाना असून सुद्धा त्याला कोणतीही मदत मिळाली नसल्याचे त्याच्या परिवाराने सांगितले.
संविधानिक पद्धतीने आज समस्त भोई समाज बांधव, मच्छीमार समाज बांधव आज इथे वरुड तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. स्वतःच्या न्याय हक्कासाठी आज या लोकांना उपोषणाचा पावित्र्य घ्यावा लागला आहे. यांच्यावर झालेल्या अन्यायासंदर्भात आपल्यासोबत पोहणे सर आहेत. नेमकं काय अन्याय झाला सर?
आज आम्ही या वरुड तहसीलसमोर संपूर्ण मासेमार उपोषणाला बसलो आहे. आमच्या ठळक मागण्या आहे, बोगस टेक्निकल झालेल्या आहेत, त्या नव्याने त्याच्यात नियम 50 मीटर पोहणे आणि 50 मीटर ट्यूबवर जाळ टाकणे हा नियम लावून नव्यानं टेक्निकल ट्रायल घेण्यात याव्या. परंतु या ठिकाणी नवीन नवीन शासनाच्या विरोधात लोक तक्रारी घेऊन आमच्याकडे या ठिकाणी येऊन राहिले. असाच प्रकार लोणी गावामध्ये प्रकार झाला आहे की तो सूरज शालिग्राम नांदणे हा 16/7/2024ला अप्पर वर्धा डॅममध्ये मासेमारी करण्याकरता गेला, परंतु त्याला अचानक चक्कर किंवा काही आल्यामुळे तो नदीमध्ये पडला आणि मयत झाला. त्याच्यानंतर त्याच्या घरच्या लोकांना माहीत झालं. त्याच्यानंतर त्याच्या घरचे लोक हे सगळा कार्यक्रम निवडल्यानंतर हातुर्णा संस्थेकडे गेले असता त्यांनी त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यांनी हे सांगितलं की तो आमचा सभासद नाही आहे, आम्ही काही करू शकत नाही. त्याच्यानंतर हे लोक फिशरीज डिपार्टमेंट अमरावती आयुक्त या ऑफिसमध्ये गेले, त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. आजपर्यंत त्यांना बरेच त्रास झाले आहे. गरीब लोक आहे, त्यांचा एकच पोरगा हा कमावता होता. आज ती मुलगी, त्या मुलीमागं कोणी हजर नाही आहे आणि अधिक दोन मुली आहे आणि त्या मुलीला काही लाभ मिळावा म्हणून शासनही लक्ष देत नाही आणि सोसायटी इंटरेस्ट घेत नाही. परंतु ते म्हणतात सभासद, पण परवाना असल्यानंतर सभासदाची गरज काय असा प्रश्न माझा त्या संस्थेला आहे आणि शासनाच्या त्या कर्म अधिकाऱ्यालाही आहे. या जर मुलीला त्याचा लाभ मिळाला नाही, त्या नान्य कुटुंबाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही आत्मदहनही करू शकतो किंवा येणाऱ्या याच्यात कोणतंही उपोषण आम्ही ठरवू शकतो. कारण संपूर्ण समाज हा शासन आणि मच्छी माफियाच्या विरोधात चिडलेला आहे आणि सगळा समाज आज समाजावर म्हणजे ही पाळी आली म्हणून सगळा समाज चिडलेला आहे आणि नान्य कुटुंब परिवारचंच नाही, असंच प्रकरण करजगावच्या डॅममध्ये झालं आहे. त्यांनाही अधिकारी हे वारंवार त्रास देऊन राहिले, तेही लोक आले आहे. त्यांनी मला ही गाथा सांगितली. कारण आमचा गरीब समाज असल्यामुळं जास्त दूर पोचू शकत नाही, त्यांना उडवाउडवीची उत्तर द्यायचं काम अधिकारी करतात, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
आपल्यासोबत स्वर्गीय सुरज शालिग्रामजी नांदणे यांची आई आहे. त्यांच्यावर काय अन्याय झाला आहे जाणून घे, नेमकं काय विषय होता?
आमच्यापाशी परवाना असल्यावर आम्हाला काही करू शकत नाही म्हणे, त्यांचा विमा नाही आहे म्हणे. आम्ही सोसायटीला गेला होतो, तिथून आम्हाला वापस केलं.
तुम्हाला अजूनपर्यंत कुठलंच अनुदान, कुठलं मदत मिळाली नाही का?
कुठचीच मदत मिळाली नाही.
स्वर्गीय सूरज शालिग्रामजी नांदणे यांची पत्नी सौ श्रीमती अर्चनाताई आपल्यासोबत आहेत. त्यांच्यावर नेमकं काय झालं ते जाणून घे. नेमकं काय विषय, काय काय अन्याय झाला तुमच्यावर?
माझ्यावर माझी लहान लहान मुली आहे, दोन दोन मुली आहे लहान लहान. नदीत पडले, परवाना आहे, सरस आहे.
मासेमारी करत असताना कुठल्याही व्यक्तीला परवान्याशिवाय मासेमारी करता येत नाही, परंतु परवाना असल्यावर सुद्धा जर त्याच्या जीवाला काही कमी जास्त झालं किंवा त्याला जर कुठली इजा झाली तर त्या सोसायटीचं काम आहे. परंतु आपल्या काही घटना घडलेल्या त्या घटनेसंदर्भात आपल्यासोबत नांदणे भाऊ आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून नेमकं काय विषय झाला तुमच्या परिवारासोबत?
22 जुलै त्या दिवशी माझा भाऊ सूरज शालिकराव नांदणे हा मासे पकडायला गेला होता. त्यानंतर तो पाण्यात पडून मृत्यू पडला. मृत्यू पडल्यानंतर 15-20 दिवसानं त्यांची रिपोर्ट आली. एका महिन्यानं ते रिपोर्ट घेऊन आम्ही दत्तात्रेय संस्थेकडे गेलो हातुर्ण्यामध्ये ऑफिसला. त्यांनी सांगितले का बा यांचे विमे आहे नाही, त्याला मदत भेटू शकत नाही, तुम्ही नंतर पहा बा, असे ते बोलले. आता विमे नाही तर आम्ही कसं काय करायचं? आमच्यापाशी सबूत परवाना आहे, हा परवाना आहे, ह्या त्यांच्या सोसायटीनं दिलेला परवाना आहे, तरी पण आम्हाला हा मदत मिळाली नाही. माझ्या भावाला सूरजला 2 मुली आहे आणि एक त्यांची पत्नी आहे, त्याला मदत मिळावी.
बाबारावजी पाचार आपल्यासोबत आहे, नेमकं काय विषय आहेत?
दत्तात्रय मच्छीमार संस्था आहे आणि इले माया मोठ्या भारानं अध्यक्ष सचिवले नमस्कार आहे. त्याच्यावर एक तक्रार गंभीरानं आली आहे, कारण आमची बी 5 वर्षे डॅम चालवणं असताना आमच्या ह्याच्यात बी लोक मृत्यू झाले आहे. आम्ही स्वतः बळी लावून ताकद लावून त्या लोकांना पैसा भेटून दिला 5 लाखापर्यंत. ते काही सोसायटीची निधी नाही आहे, गव्हर्नमेंटची निधी आहे. गव्हर्नमेंटले ह्या अध्यक्षानं सचिवनं करायला पाहिजे, याच्याकडून नाही होत असेल तर यानं खुले सोम राजीनामा दिला पाहिजे, नाही होत कामं तर यानं राजीनामा देऊन टाकला पाहिजे त्याला. मच्छीमार ह्या तुमचा कस्टमर आहे, आमचाही कस्टमर होता, आम्ही बी पैसे मिळून दिले, तुम्ही बी काही घरचे पैसे नाही द्यावं लागत, शासनाचेच पैसे येते, शासनालेच पैसे द्यावं लागते. तुम्ही ते जोरानं आणि 5 दिवसाच्या अंदर या लेकराईले पैसे भेटले पाहिजे तर तर असे काम करा, नाही तर राजीनामा देऊन द्या संस्थेतून.
काही मजा नाही त्याच्यात.
खरंच व्यवसाय करत असताना, पारंपरिक व्यवसाय करत असताना काय अडचणी येतात हे आज आपण प्रत्यक्ष भोई समाज बांधवावर झालेल्या अन्यायाच्या माध्यमात पाहू शकता. जे पारंपरिक व्यवसाय, या व्यवसायावर कुठेतरी गदा येत आहेत, कुठेतरी माफिया या व्यवसायामध्ये प्रवेश करत आहेत, परंतु प्रशासन यांचे मायबाप आहे. प्रशासन यांच्या या भोई समाजाच्या पाठीशी आहे की नाही हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. आज बाबारावजी पाचार यांनी सांगितलं आहे की संबंधित कुठल्या मच्छीमारावर जर कुठला अन्याय झाला किंवा त्याला कुठली इजा झाली किंवा त्याचं नुकसान झालं, त्याला भरपाईसुद्धा संस्थेच्या वतीने देण्यात येते, परंतु असं होत नाही. त्यामुळे प्रशासन यांना न्याय मिळेल का हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनेचा प्रवीण सारखं Chudamani News Portal.